नमस्कार, सहर्ष स्वागत आहे आपल्या लाडकी बहीण योजना या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. आता मुलींच्या आईवडिलांना महाराष्ट्र सरकार देणार प्रत्येक मुलीसाठी एक लाख एक हजार रुपये. म्हणजेच आता जर तुमच्या घरात दोन मुली असतील तर तुम्हाला टोटल दोन लाखांपेक्षा जास्त पैसे मिळणार आहेत. आणि या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे हे या व्हिडिओमध्ये समजणार आहे. महाराष्ट्र सरकारने मुलींच्या आईवडिलांसाठी खूप मोठी आणि महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील गरीब घरातील पालक आपल्या मुलींचे शिक्षण आणि लग्न चांगल्या पद्धतीने करू शकतात. म्हणजेच ते आपल्या मुलींना चांगले शिक्षण आणि शिक्षणासाठी होणारा खर्च करू शकतात. तसेच आपल्या मुलीचे लग्नही चांगल्या पद्धतीने लावू शकतात. त्यामुळे त्यांना आपल्या मुलीच्या सांभाळायचा जास्त त्रास होणार नाही. आणि भरपूर दिवसांपासून या योजनेचे फॉर्मसुद्धा भरायला सुरू झालेले आहेत. परंतु बऱ्याच लोकांना तसेच बऱ्याच लाडक्या बहिणींना या योजनेबद्दल अजूनही माहिती नाही आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. जर चॅनलवर नवीन कोणी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तसेच तुम्हाला या चॅनलवर महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या योजनांबद्दल लवकरात लवकर आणि अचूक पद्धतीने माहिती मिळते. तसेच तुम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जोडू शकता. त्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. चला तर आता महाराष्ट्र सरकार मुलींच्या पालकांना हे पैसे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये देणार आहे. म्हणजेच जेव्हा तुमच्या मुलीचा जन्म होईल तिथपासून ते मुलीच्या अठरा वय होईपर्यंत तुम्हाला टोटल पाच लाख पाच टप्प्यांमध्ये हे पैसे मिळणार आहेत. आता या योजनेचा फायदा कसा घ्यायचा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. आणि हा फॉर्म तुम्हाला कुठे भेटेल आणि कसा भरायचा आहे, तसेच हा फॉर्म भरून झाल्यानंतर कोणाकडे जमा करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आज सविस्तरमध्ये मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. हे अर्ज भरून कसा समोर सबमिट करावा, तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे कसे मिळणार यांचे सुद्धा सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये दिले जाणारे पैसे जे आहेत ते महिला व बालविकास विभागाकडून हे फॉर्म भरून घेतले जात असतात. आता हे फॉर्म तुम्हाला कुठे मिळणार आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो फॉर्म डाउनलोड करून त्याच्यानंतर त्याची प्रिंट काढून आणा आणि तो फॉर्म कसा भरायचा आहे, त्याच्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे जोडावी लागणार आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण सर्वात अगोदर तुम्ही इथे फॉर्म बघू शकता. इथे बघू शकता की तुम्ही मुलींच्या सक्षमीकरणासाठी एक लाडकी बहिणीसारखी ही योजना, नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. तसेच पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबाच्या मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यांमध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख देण्यात येतील. म्हणजेच इथे बघू शकता तुम्ही की तुमचा मुलीचा जन्म झाल्यानंतर तिच्या वयाचे अठरा वर्ष कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. आता खाली आल्यानंतर आपण इथे बघूया शासन निर्णय माझी कन्या भाग्यश्री ही योजना अतिक्रमित करून त्यांच्या राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून मुलींच्या जन्मानंतर तिचा सक्षमीकरणासाठी एक लाडकी योजना सुरू करण्यात या शासन निर्णयांवर मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच जर तुमच्या मुलीचा जन्म हा एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर जर मुलीचा जन्म झाला असेल तर तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. तर ही योजना कशी सुरू केलेली आहे तर तुम्ही इथे बघू शकता. सदर योजनेची उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाचा चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषितता कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यवर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे. म्हणजे सरकारने एक मुलींच्या शिक्षणासाठी आणि मुलींचा एक त्यांचा जन्मदर वाढवावा, त्याचा बालविवाह थांबवावा आणि कुपोषण कमी करायचं या उद्दिष्टाने सगळ्यांसाठी मुलींच्या पालकांना सरकार आता पैसे देणार आहे. आता इथे खाली तुम्ही आल्यावर बघू शकता की अटी आणि शर्ती काय आहेत. ती ही योजना पिवळ्या व केशरी शिक्काधारकांसाठी कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. म्हणजेच ज्या कुटुंबामध्ये पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्याच कुटुंबांना ही योजना मिळणार आहे. आणि खास म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्या मुलींचा जन्म झालेला आहे त्या मुलींना हा लाभ मिळणार आहे. जर समजा तुम्हाला दोन मुले आहेत तर तर दोन्ही मुलींचा जन्म हा एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर व्हायला हवा, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. आणि जर समजा तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर तुम्हाला त्या मुलीला या योजनेचा लाभ मिळणार आहे, मुलाला हा लाभ मिळणार नाही. आता दोन नंबरचा बघा, पहिल्या हप्त्याचा तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्याचा दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करतेवेळी मातापित्याचे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सदर करणे अनिवार्य राहील. म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यासाठी जेव्हा अर्ज करणार आहात तेव्हा तुमचे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सदर करा सादर करावे लागेल. तसेच तिसऱ्या वेळी बघत आहात, जर आपण हे पूर्ण वाचायला गेलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. मी या पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन तिथून तुम्ही या पी डी एफला डाउनलोड करू शकता, तसेच प्रिंट काढून डिटेल्समध्ये वाचू शकता. आपण मेन मेन टॉपिक या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. चला तर आवश्यक कागदपत्रे काय हवेत तुम्हाला बघा. लाभार्थीचा जन्म दाखला म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलीचा जन्माचा दाखला लागणार आहे. त्याच्यानंतर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे म्हणजे तुमच्या उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तुमच्या कुटुंब कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला आणि तुमचं उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नसायला हवं. लाभार्थ्यांचे आधार कार्ड प्रथम वेळी अट शिथिल राहील, म्हणजेच तुमच्या मुलीचा आधार कार्ड इथे लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या मुलीचा आधार कार्ड हे काढणं कंपल्सरी केलेलं आहे. तर लवकरात लवकर पालकांनी आधार कार्ड म्हणजेच तुमचं स्वतःचं आधार कार्ड तसेच इथे लागणार आहे. बँकेचा पासबुकचा पहिल्या पानाचे म्हणजेच इथे तुम्हाला बँकेची पासबुकची झेरॉक्स पण द्यावयास लागणार आहे. तसेच रेशन कार्ड, मग तुमचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्याचेसुद्धा झेरॉक्स द्यावी लागणार आहे. मतदान ओळखपत्र हे तुम्हाला तुमच्या मुलीचं मतदान ओळखपत्र द्यायचं आहे, कारण शेवटच्या लाभाकरता अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान यादीत नाव असल्यास दाखला द्यायचा आहे. म्हणजेच अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे मतदान कार्ड त्यांचं निघेल, ज्यांची जेव्हा नोंदणी होणार त्यानंतर तुमचा जो पाचवा हप्ता जो आहे पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहे, ते तुमच्या मुलीला अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर मिळणार आहेत. आणि अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच आपण मतदान ओळखपत्र काढता येते, त्याच्या आधी तर निघणे शक्य नाही. त्यामुळे तिथे ते सबमिट करावं लागतं. त्यामुळे ह्या अटी अशा करून ठेवलेल्या आहेत की अठरा वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय शेवटचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असलेल्या संबंधित शाळेचा दाखला बोनाफाईड म्हणजेच मुलीचे बोनाफाईड या ठिकाणी लागणार आहे. बोना तुम्हाला एक झेरॉक्स त्याची द्यावी लागणार आहे. नवीन म्हणजे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, म्हणजे जेव्हा तुमचं जे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र असेल त्याचं सर्टिफिकेट हे तुम्हाला जमा करावे लागणार आहे. आणि दहा दहावं म्हणजे अंतिम अंतिम मुलीचा विवाह झाला नसेल आणि आवश्यक राही राहिलेलं म्हणजे समजा जर तुम मुलीला अठरा वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि जर अठरा वर्ष कंप्लीट व्हायला अगोदर जर तुम्ही तुमच्या मुलीचा विवाह केला तर तुम्हाला तो लाभ पंच्याहत्तर हजाराचा मिळणार नाही. म्हणजेच मुलीचं अठरा वर्ष झाल्यानंतरच तुम्हाला तिचं लग्न करावं लागेल, तोपर्यंत तुम्हाला तिचं लग्नसुद्धा करता येणार नाही, कारण तुम्हाला पैसे जे आहे मी ते मिळणार नाहीत. कारण इथे जेव्हा तुम तुम्ही पाच लाभ लाभांसाठी फॉर्म भरायला जाताल तेव्हा तुम्हाला इथं मुलीचा विवाह झालेला झालेला नसणं आवश्यक राहील. म्हणजेच तुमच्या मुलीचं अठरा वर्ष वर्षांपर्यंतचं तुम्हाला लग्न करता येणार नाही. आता आता इथे तुम्ही फॉर्म बघू शकता. वैयक्तिक माहिती जी आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे. लाभार्थ्याचे नाव म्हणजे तुमच्या मुलीचं नाव लिहायचं आहे, त्याचे तिचा आधार कार्ड खाली त्याच्यावर आधार क्रमांक लिहायचा आहे. लाभार्थ्यांचा पालकांचे आईवडिलांचे नाव म्हणजेच तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे. तुमचं आधार कार्ड लिहायचं आहे. तसेच भ्रमणध्वनी क्रमांक लिहायचा आहे. तसेच तुम्हाला ई ईमेल I D G असेल तुमची ती टाकायची आहे. नंतर आधार कार्ड फॉर्म आधार कार्ड परत फॉर्मसोबत जोडावे, म्हणजे तुमचा आधार कार्ड झेरॉक्स तुम्हाला फॉर्मसोबत जमा करावे लागणार आहे. तसेच दोन नंबर सध्याचा निवासस्थानाचा पत्ता तुम्हाला पूर्ण टाकायचा आहे. मग त्याच्यानंतर पिनकोड, तालुका, शहर, नाव, जिल्हा, पोस्ट, तसेच याच्यामध्ये व्यवस्थित माहिती भरून द्यायची आहे आणि भ्र भ्रमणध्वनी क्रमांकसुद्धा इथे तुमचा टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे खाली लिहिलं आहे की या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्याची संख्या म्हणजे तुम्हाला आतापर्यंत किती मुले आहेत, जेव्हा तुम तुम्ही हा फॉर्म भरताय तेव्हा तुम्हाला किती किती मुले आहेत त्याची संख्या येथे लिहायची आहे. म्हणजे दोन मुले, तीन मुले किती आहेत ते लिहायचं आहे. अर्ज करते करतेवेळी पहिला पत्ते म्हणजेच इथं तुम्ही कोणत्या पत्त्यासाठी अर्ज करणार आहात ते तिथे टाकायचं आहे. तसेच खाते क्रमांक टाकायचा आहे. तर हा फॉर्म थोडा उशिरा जरी सबमिट केले तरी चालेल, पण हा फॉर्म कोणतेही चुकी होऊ देऊ नका. तुम्हाला समोर खूप त्रास किंवा अडचण येऊ शकते, त्यामुळे फॉर्म व्यवस्थित चेक करून भरा.
हा पाचवा हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर टोटल तुम्हाला एक लाख एक हजार रुपये एका मुलीचे मिळणार आहेत. याद्वारे प्रमाणित करतो की वरील प्रमाणे नमूद केलेली माहिती सत्य परिपूर्ण असेल. हे एक घोषणापत्र आहे. त्यामध्ये तुम्ही जे आतापर्यंत जे माहिती भरलेली आहे ती योग्यरीत्या आहे. त्यामध्ये कुठलाही खाडाखोड तसेच कुठलेही गैरप्रकार केलेला नाही हे तुम्हाला तिथे सांगायचं आहे. त्यानंतर हे सही करून द्यावी लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलीचा शिक्षणासाठी या सरकारी योजनेचा लाभ घेऊ घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या टेलिग्राम लिंकला जॉईन व्हा. तसेच तुम्हाला हा फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता. धन्यवाद.